नमस्कार, मी ओमप्रकाश उडान. आपण पाहत आहात वास्तव न्यूज मराठी. बीड जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तहसीलदार ए सी बीच्या जाळ्यात. परळीचे तहसीलदार व्यंकट मुंडे ए सी बीच्या जाळ्यात. लाच प्रकरणाने महसूल विभागात खळबळ. बीड जिल्ह्यातील परळी येथील तहसीलदार व्यंकट मुंडे यांना लाच प्रकरणात आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतल्याने महसूल विभागात मोठी खळबळच उडाली. ऐपत सॉलन्सी प्रमाणपत्र काढून देण्यासाठी तक्रारदाराकडून लाचेची मागणी केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार तहसीलदार मुंडे यांनी संबंधित तक्रारदाराकडे सुरुवातीला पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती. नंतर तडजोडी अंती ही रक्कम वीस हजार रुपयावर निश्चित करण्यात आली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर बीड ए सी बी पथकाने आज वीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी सापळा रचलाय. कारवाई दरम्यान तहसीलदार मुंडे यांनी रक्कम स्वीकारण्यास टाळाटाळ केल्याची माहिती समोर आली असली तरीही ए सी बीकडे उपलब्ध झालेल्या पुराव्यांच्या आधारे त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली. या प्रकरणी परळी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं समजतंय. दरम्यान तहसीलदार मुंडे हे यापूर्वी विविध कारणामुळे चर्चेतच होते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकात त्यांनी मतमोजणी त्यांना प्रक्रियेपासून दूर ठेवण्याची मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे केली होती, अशी माहिती मिळाली. या कारवाईमुळे महसूल विभागातील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला असून सर्वसामान्य नागरिकांकडून भ्रष्ट अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी होत आहे. अशा ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व फॉलोही करा.